पिंपरी चिंचवड शहराला पवना धरणातून पाणी पुरवठा होतो. पवना धरणात आज मितीला 38.37% पाणीसाठा शिल्लक असून 98 दिवस म्हणजेच 31 जुलैपर्यंत हे पाणी पुरू शकतं. हा पाणीसाठा मुबलक असला तरी पाण्याचा वापर काटकसरीनं करणं गरजेचं आहे. पावसाने ओढ दिल्यानंतर पाणी टंचाईचं संकट येऊ नये म्हणून 2 मे पासून पाणी कपात करण्याचा निर्णय घेतल्याचं महापौर नितीन काळजे यांनी स्पष्ट केलंय. गेल्या वर्षी चांगला पाऊस पडल्यामुळे यंदा एप्रिलमध्येही धरणात मुबलक पाणीसाठा आहे. पवना धरणात आज मितीला 38.37% पाणीसाठा शिल्लक आहे. गेल्या वर्षी याच तारखेला 26.65% पाणीसाठा होता. गेल्या वर्षीपेक्षा पाणीसाठा मुबलक असला तरी पाण्याचा वापर काटकसरीनं करणे गरजेचं आहे. पावसानं ओढ दिल्यानंतर पाणी टंचाईची वेळ येऊ नये यासाठी पाणी कपातीचा निर्णय घेतल्याचं महापौरांनी सांगितलंय. शहरातील नागरिकांनी पाण्याचा वापर काटकसरीनं करण्याचं आवाहनही त्यांनी केलंय. Sharp news, Pimpri Chinchwad.